वंदेमातरम मित्रांनो, वंदेमातरम. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय अशा निसर्गरम्य वातावरणात आणि खुल्या वातावरणात बसलेलो आहोत आणि या खुल्या वातावरणाच्या माध्यमातून अतिशय खुल्या मनाने आपल्याशी हा व्हिडिओ आज शेअर करत आहे. मित्रांनो, एसटी महामंडळातल्याच नव्हे तर संपूर्ण क्षेत्रातील कष्टकऱ्यांनी वंदेमातरम म्हणायला लाज वाटून घेऊ नये. वंदेमातरम हे स्वातंत्र्य लढ्यातील एक जयघोष वाक्य आहे आणि त्याचा उद्धार आपल्या या एसटी कष्टकऱ्यांच्या आंदोलनातून झालेला आहे. आणि या वंदेमातरम म्हणावं शासनाच्या, निमशासनाच्या किंवा इतर सगळ्या क्षेत्रातील कष्टकऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, जो कोणी असेल तर तो अभिवादनाचा शब्द म्हणून वंदेमातरम हा वापरावा. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व कष्टकऱ्यांना वंदेमातरम म्हणतोय. आपणही वंदेमातरमच म्हणावा. तर मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत आपण बरेचसे व्हिडिओ ऐकले असतील, पाहिले असतील. त्या सर्व व्हिडिओपेक्षाही आजचा हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे आणि हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मला शेअर करायला फार अभिमान वाटतोय की आज या व्हिडिओच्या माध्यमातून खरीखुरी आणि सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रो, या चॅनलचे सबस्क्रायबर, नॉन सबस्क्रायबर जे कोणी असतील, जे जे काही माझे मित्र असतील, त्या सर्वांचं मी धन्यवाद देतोय की त्यांनी या चॅनलवरती येऊन चॅनलला सबस्क्राईब केला आणि ते चॅनल बघतायत. सर्वप्रथम मित्रांनो, जे या चॅनलचे नॉन सबस्क्रायबर आहेत त्यांना मी निवेदन करतो की त्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि आजचा हा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण, अतिशय उपयुक्त, कष्टकऱ्यांच्या माहितीसाठी आहे तो. म्हणूनच सर्व कष्टकऱ्यांपर्यंत, एसटी महामंडळातल्या सर्व कष्टकऱ्यांपर्यंत, आपल्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. तर मित्र, तुम्ही या आजच्या व्हिडिओचा टायटल बघितलाच असेल. त्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की या व्हिडिओच्या अंतरंगामध्ये काय दडलेलं आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, नोव्हेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 पर्यंत जी काही उठाठेव झाली एसटी महामंडळात, प्रामुख्याने एसटी महामंडळाच्या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये, ती अतिशय महत्त्वाची आहे. तर हा कालखंड का सांगितला आहे तो लक्षात घ्या मित्रांनो. नोव्हेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 हा कालखंड एसटी महामंडळाच्या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या इतिहासातला अतिशय महत्त्वाचा कालखंड आहे आणि काळा कालखंड म्हणून गणल्या जाऊ शकतो आणि तो गणला गेला पाहिजे. कारण या काळामध्ये एसटी महामंडळाच्या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेचे जे नवनिर्वाचित संचालक मंडळ होते, त्या संचालक मंडळामध्ये फूट पडून त्या संचालक मंडळामध्ये फूट पडून अर्ध्यापेक्षा अधिक म्हणजे 11 संचालक not reachable झाले. मित्रांनो, अतिशय शोचनीय, अशोभनीय अशी गोष्ट घडली एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या इतिहासामध्ये. ती का घडली, त्याच्या कारणांचा शोध घेतला पाहिजे. त्याची कारणं काय आहेत हे सर्व कष्टकऱ्यांनी जाणून घेतली पाहिजे. तर मित्रांनो, या काळामध्ये एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळामध्ये फूट पडली. ते फूट पडून not reachable झाले. 11 संचालक not reachable झाले. मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे, एसटी महामंडळात आत्ताच्या घडीला नव्याने एसटी कष्टकरी जनसंघाच्या माध्यमातून डॉक्टर गुणरत्न सदावर्ते व डॉक्टर जयश्री पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संचालक मंडळ हे निवडून आले. कुण्या एकाच्या प्रयत्नाने हे संचालक मंडळ निवडून आले असे नव्हे मित्रांनो, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याच्यासाठी फार मोठा इतिहास आहे, 25-30 वर्षाच्या काळाचा इतिहास आहे, 1996 पासूनचा इतिहास आहे. एसटी महामंडळाच्या कष्टकऱ्यांमध्ये एसटी मधील ज्या राजकारण्यांच्या दावणीला बांधलेल्या युनियन संघटना आहेत, त्या संघटनांच्या विरोधात जो आक्रोश होता, जी प्रचंड चीड होती, ती चीड आपणाला 2021च्या आंदोलनामध्ये दिसून आली, बघायला मिळाली. एवढेच नव्हे मित्रांनो, तर त्या आक्रोशामुळे, त्या प्रचंड चिडीमुळे आणि एसटी कष्टकऱ्यांवरती होत असलेल्या अन्यायामुळे जे आंदोलन झाले, त्या आंदोलनामध्ये जवळजवळ 135 कष्टकरी मृतप्राय झाले. त्यांनी आत्महत्या केल्यात, त्यांनी आत्महत्या केल्यात आणि त्याला एकमेव कारण आहे एसटी महामंडळात आज घडीला कार्यरत असणाऱ्या राजकारण्यांच्या दावणीला बांधलेल्या एसटी महामंडळातल्या युनियन संघटना, ज्या स्वतःला कष्टकऱ्यांचं नेतृत्व करतो, कष्टकऱ्यांचं पुढारपण करतो, कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करतो असा समजणाऱ्या ह्या युनियन, ह्या सर्व युनियन या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत. मित्रांनो, आपल्या डोळ्यासमोर ताजं उदाहरण आहे. मित्रांनो, आपल्या डोळ्यासमोर ताजं उदाहरण आहे MSEB, Maharashtra electricity board. या इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे 4 भागात विभाजन झाले, तरी सुद्धा या चारही भागातील युनियन कष्टकऱ्यांसाठी एकत्र येतात आणि एकत्र येऊन कष्टकऱ्यांच्या हिताचा करार करतात. हे ताजं उदाहरण आहे मित्रांनो. पण आपल्या एसटी महामंडळामध्ये 28-29 युनियन आहेत. प्रत्येकच युनियन कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेली आहे.
कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या राजकीय पक्षाचं हित जोपासणारी ती युनियन आहे आणि प्रत्येक युनियन आपल्या श्रेयासाठी, आपल्या पुढारपणासाठी काम करते, हे आजपर्यंतच्या पूर्ण अवलोकनावरून लक्षात आलेलं आहे. कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करतो म्हणणारी जे युनियन असेल ती शुद्ध स्वरूपामध्ये कष्टकऱ्यांशी इमानदार नाही असं दिसून येतं. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओच्या टायटलच्या स्वरूपामध्ये मला बोलायचं आहे आणि या संबंधात बोलत असताना मला आवर्जून हे सांगायचं आहे की नोव्हेंबर 2023 ते जानेवारी 2024, 3 जानेवारी 2024 या काळात जे not reachable संचालक मंडळ होतं, जे not reachable संचालक होते, 11 संचालक हे कुणाच्या दावणीला बांधले होते आणि ज्याच्या दावणीला बांधले आहेत त्याच्या दावणीतून आणि ज्यांनी हे 11 संचालक ज्या राजकीय पक्षांनी, ज्या एसटी महामंडळातल्या कर्मचाऱ्याच्या युनियननी 11 संचालक सदावर्ते पॅनलमधून पळवून नेले, त्यांनी काय साध्य केलं? तो राजकीय पक्ष, ती एसटीची युनियन खरोखर एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी काम करून राहिली का, हे आपल्याला बघायचं आहे आणि ह्या दिसून येत आहे. मित्रांनो, संचालक मंडळ, सदावर्ते पॅनलचं संचालक मंडळ निवडून आल्या आल्या विरोधी युनियन, जी युनियन आधी या एसटी बँकेमध्ये सत्तेमध्ये होती, त्या युनियननी व त्याच्या लगतच्या युनियन, त्याच्यासोबतच्या इतर युनियन या सर्वांनी मिळून 380 करोड रुपयाच्या ठेवी डिपॉझिट काढून घेण्यास डिपॉझिटरला, ठेवीदारांना भाग पाडले. त्यांना खोटी माहिती दिली. कारण काय, तर या नवीन निवडून आलेल्या संचालक मंडळाने व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली, पारदर्शी कारभार दाखवला आणि यांचं पितळ उघडं पडू नये, हे संचालक मंडळ विळख्यात जावं, हे संचालक मंडळ बरखास्त व्हावं, याच्यावरती सरकार खात्याने बडगा आणावा. हे संचालक मंडळ निवडून आल्या आल्याच डिपॉझिटरनी डिपॉझिट्स काढून घेतले, बँक बुडतीला निघाली, हे असे आरोप व्हावेत आणि या आरोपाच्या माध्यमातून हे संचालक मंडळ बरखास्त व्हावं म्हणून या पूर्वीच्या सत्ताधारी एसटी महामंडळातील कष्टकऱ्यांच्या ज्या काही युनियन्स आहेत, ज्याला आपण मान्यता प्राप्त म्हणतो, NCP प्रणित आहे, काँग्रेस प्रणित आहेत, आणखी काही काही राजकीय पक्षाशी प्रणित आहेत, अशा या युनियनच्या पुढाऱ्यांनी 380 करोड रुपयाच्या डिपॉझिट्स एसटी बँकेतून काढून घ्यायला लावल्यात, ज्याच्यामुळे बँकेचा CD ratio कमी झाला, बँकेला अनावधानाने कर्ज वाटप बंद करावा लागला. आणि हा मुद्दा पुढे करून या युनियननी, या विरोधी युनियननी सदावर्ते पॅनलचे 11 संचालक पळवून नेले. 11 संचालक पळवून नेले. 1.5 महिना, 2 महिने त्यांनी हे संचालक आपल्या दावणीला बांधून ठेवले. सदावर्ते पॅनल अल्पमतात आला, परंतु सहकार खात्याने कोणत्याही प्रकारची पावले न उचलता अत्यंत शांत मताने, अत्यंत शांत स्वरूपात काम करत वाट बघितली की खरोखर एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये काय चाललं आहे, खरोखर एसटी महामंडळातील 28 युनियन एसटी महामंडळाच्या कष्टकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांच्या हिताचं काम करतायत का? हे तर आपल्याला आधीच पाहायला मिळालं आहे. 2021च्या 2022च्या जानेवारीमध्ये माननीय औद्योगिक न्यायालयाने निर्णय देऊन टाकला की ही युनियन एसटी कष्टकऱ्यांसाठी कोणत्याही पद्धतीने उपयोगी नाही, म्हणून तिची मान्यता रद्द करण्यात येत आहे. हा एक बडगा बसला, दणका बसला. दुसरा दणका, एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये चारो खाने चीत, पूर्ण हार झाली, जिव्हारी लागली, हार जिव्हारी लागली आणि म्हणून 11 संचालक पळवून नेले. 11 संचालक पळवून नेल्यावर सुद्धा 1.5-2 महिन्यात ते काहीही करू शकले नाही, शिवाय डिपॉझिटरकडून डिपॉझिट काढण्याच्या व्यतिरिक्त. या 11 संचालकांना खाऊ पिऊ घालणे, त्यांना हॉटेलमध्ये एन्जॉय करणे, त्याच्या व्यतिरिक्त इतर दुसऱ्या काही गोष्टी करू शकले. नाटकं चाललीत, खूप खूप नाटकं चाललीत 2 महिन्यापर्यंत. आम्ही असं करून टाकू, आम्ही तसं करून टाकू, हे करून टाकू, पण काहीही एक भाजला पापड मोलला गेला नाही. शेवटी सदावर्ते पॅनलचे जे 8 संचालक होते त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि आपल्यातून गेलेल्या 11 संचालकामधून 2 संचालक आपल्याकडे वळवण्यासाठी ते यशस्वी झाले.
दोन संचालक आपल्याकडे वळवण्यासाठी यशस्वी झाले आणि 5 जानेवारी 2023 रोजी, 2024 रोजी, 5 जानेवारी 2024 रोजी एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची सर्वसाधारण सभा झाली आणि त्याच्यामध्ये सदावर्ते पॅनलचं बहुमत सिद्ध झालं. मित्रांनो, तेव्हापासून एसटी कोऑपरेटिव्ह बँक ही अत्यंत सुरळीत पद्धतीनं, संथ गतीनं कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करत आहे. आजही ती काम व्यवस्थित करत आहे. RBI म्हणजे रिझर्व्ह बँकेने सुद्धा या संचालक मंडळावरती, जे बहुमतात संचालक आहेत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे ताशेरे ओढलेले नाही, कोणत्याही प्रकारचे आरोप केलेले नाहीत. त्याचप्रकारे सहकार आयुक्तांनी सुद्धा कोणत्याही प्रकारे या संचालक मंडळाला आरोपित केलेलं नाही. अशा प्रकारचा कोणताही पुरावा विरोधी युनियननी, विरोधी संघटनांनी मीडियावरती आत्तापर्यंत प्रकाशित केलेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हा मित्रांना सांगू इच्छितो, अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सप्टेंबर 2023मध्ये एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची सर्वसाधारण सभा झाली. त्यावेळी हे संचालक मंडळ पूर्ण 19 संचालक सदावर्ते पॅनलचेच होते आणि एकाच ठिकाणी होते. यावेळी फूट पडायची होती. या फूट पडायच्या आधी 23 सप्टेंबर 2023 सप्टेंबर यवतमाळ ठिकाणी सर्वसाधारण सभा झाली. या सभेमध्ये विविध प्रकारचे विषय घेतले गेले. ते सर्व विषय एकत्रित करून त्या सर्व विषयांमध्ये महत्त्वाचा विषय असा होता की डॉक्टर गुणरत्न सदावर्ते आणि डॉक्टर जयश्री पाटील यांना तज्ज्ञ संचालक म्हणून एसटी बँकेच्या संचालक मंडळात घेणे, एक 2000 रुपये सभासद वर्गणी मासिक ती कपात करणे, त्याच्यानंतर एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाचा अध्यक्ष हा निवडून आलेल्या संचालकांमधून असावा, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण विषय त्या सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आले आणि ते बहुमतात पारित करण्यात आले. हे सर्व विषय सहकार आयुक्तांकडे मंजुरीकरिता काही मर्यादित कालावधीमध्ये पाठवावे लागतात. त्या कालावधीत ते पाठवण्यात आले नाही.
त्याला वेळ झाला. त्याला वेळ का झाला त्याचं कारण असं आहे की लागलीच नोव्हेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर 2023मध्ये या संचालक मंडळामध्ये फूट पाडण्यात राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षाच्या दावणीला बांधल्या असलेल्या युनियन ह्या यशस्वी झाल्या. त्यांनी या संचालक मंडळात फूट पाडली. 19 पैकी 11 संचालक आपल्याकडे वळवले, एका कोठडीत डांबून ठेवले. त्यांना दारू, मटण काय काय पाहिजे ते सगळं काही दिलं. ते त्या ठिकाणी डांबून राहिलेत त्यांनी त्या ठिकाणी, आणि ते हे विरोधी पक्ष त्या ठिकाणी यशस्वी झाला. ज्यामुळे सप्टेंबर 2023ला जी सर्वसाधारण सभा झाली आणि त्या सभेमध्ये जे विषय घेतले ते विषय सहकार आयुक्ताकडे पाठवण्यासाठी उशीर झाला. हे सर्व विषय सहकार आयुक्ताच्या मंजुरीसाठी पाठवण्याकरिता उशीर झाला आणि ते वेळेच्या मर्यादेत सहकार खात्याकडे गेले नाही. त्यामुळे सहकार खात्याने ते जे मंजुरीकरिता आलेले विषय होते ते वेळेच्या मर्यादेत आले नाही, म्हणून हे पुन्हा पाठवण्यात यावे, पुन्हा सर्वसाधारण सभा घेण्यात यावी व त्या सभेमध्ये नव्याने हे विषय ठेवण्यात यावे व नंतर ते पुन्हा सहकार आयुक्ताकडे, सहकार खात्याकडे पाठवण्यात यावे, अशा प्रकारचा शेरा देऊन ते परत पाठवले. तर विरोधी पक्षांनी याचा बाऊ केला, मीडियाला खरेदी केला, मीडिया खरेदी केला आणि मीडियावरती खोट्या नाट्या चुकीच्या बातम्या दिल्यात की डॉक्टर गुणरत्न सदावर्ते आणि डॉक्टर जयश्री पाटील मॅडम यांचं संचालकपद सहकार आयुक्तांनी काढून घेतलेलं आहे. असं कुठं पत्र आला मित्रांनो? कष्टकऱ्यांनो, कोणत्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. फक्त रिटर्नचा शेड्यूल चालण्यासाठी रात्रीला घरी परत आलो पाहिजे याच्यासाठी कोणत्याही संघटनेची पावती फाडू नका. अतिशय कळकळीची आणि आग्रहाची तुम्हाला विनंती आहे, ज्या कोण्या युनियनची तुम्ही सभासद होत असाल, ज्या कोण्या युनियनची 100 रुपयाची, 250 रुपयाची, 200 रुपयाची तुम्ही पावती फाडत असाल तर फक्त आपली ड्युटी व्यवस्थित लागली पाहिजे, आपली रजा मंजूर झाली पाहिजे याच्यासाठी त्याची पावती फाडू नका. तर खरोखर ती युनियन आमच्यासाठी, आमच्या हक्कासाठी काम करते किंवा नाही, का फक्त तुम्ही आपल्या पुढारपण करण्यासाठी, श्रेय घेण्यासाठीच काम करता, याचा वपो करा, याचं तुम्ही चिकित्सा करा आणि नंतरच त्याची पावती फाडा. जर तुम्ही पावती नाही फाडली तर काही बिघडणार नाही, परंतु तुम्ही पावती फाडलात तर तुमचं हित जोपासल्या गेलं पाहिजे याच्या मात्र तुम्ही भान ठेवा.
तर अशा प्रकारचा विषय आहे मित्रांनो. ज्या खोट्या नाट्या बातम्या संचालक मंडळाच्या तज्ज्ञ संचालकाच्या संबंधानं विरोधी पक्षांनी दिलेल्या आहेत त्या अतिशय खोट्या आहेत. अशा प्रकारे सहकार आयुक्ताकडून कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही. बँक अतिशय सुरळीत, सुव्यवस्थित आणि पद्धतशीर सुरू आहे. कोणत्याही प्रकारचा घोटाळा, कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर कामे सदर बँकेमध्ये झालेली नाही आणि यापुढेही होणार नाही. तर मित्रांनो, जे not reachable संचालक आजही ते not reachable आहेत, त्यांना मी आजही नॉट रिचेबलच समजतो, कारण ते ज्या पॅनलवरती निवडून आले त्या पॅनलवर ते आजही नाहीत. त्यांच्या मताला कवडीचीही किंमत नाही. जर त्यांच्या मताला कवडीची किंमत असती, थोडी तीळ मात्र जरी किंमत असती, तर आज जे संचालक मंडळ बहुमतात अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये काही ना काही फरक पडला असता. बँकेच्या व्यवहारावर, बँकेच्या कामकाजावर तुमच्या अस्तित्वामुळं काहीतरी फरक पडला असता, परंतु तुमचं अस्तित्व असून नसल्यासारखं आहे म्हणून तुम्ही आजही not reachable आहे असं मी या ठिकाणी समजतो. आज डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंच्या नेतृत्वात, डॉक्टर जयश्री पाटील मॅडमच्या नेतृत्वात, एसटी कष्टकरी जनसंघाच्या नेतृत्वात जे संचालक मंडळ अस्तित्वात आहे, जे बहुमतात आहे, त्यांनी घेतलेले निर्णय खरोखरच कष्टकऱ्यांच्या हिताचे आहेत, कष्टकऱ्यांच्या फायद्याचे आहेत, बँकेच्या फायद्याचे आहेत. बँक जी 380 करोड रुपये डिपॉझिट गेल्यामुळं डबघाईस आली होती ती आज व्यवस्थित व्हायला लागलेली आहे, सुव्यवस्थित व्हायला लागलेली आहे. आज बँकेचा CD ratio 80 ते 85च्या दरम्यान स्थिर आहे, 80 ते 85च्या दरम्यान स्थिर आहे, ज्याच्यामुळं आपण तातडीचे कर्ज वाटप सुरू केलेले आहे आणि त्याची मर्यादा 5,000वरून 50,000पर्यंत केली. लागलीच या महिन्यात पुन्हा ती मर्यादा पुढे 1 लाखापर्यंत वाढू शकते आणि जे मोठे लोन आहेत ते सुद्धा वाढू शकते. हा झाला बँकेचा विषय. आणि त्याही पलीकडे जाऊन मित्रांनो, डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंच्या बाबतीत इतर युनियन जो अपप्रचार करत आहेत तो फार चुकीचा आहे. असा अपप्रचार करू नये असं तरी मी त्यांना समज देतो. त्यांनी आपल्या परीनं जेवढं काही चांगलं करता येईल, कष्टकऱ्यांच्या हिताचं करता येईल ते करून दाखवावं. मित्रांनो, यापूर्वीही तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असेल, यूट्यूब चॅनलवरती बघितले असेल, न्यूज चॅनलवरती बघितले असतील. प्रभाकर सूर्यवंशी म्हणून आहेत एक ज्येष्ठ वार्ताहर, त्यांचा चॅनल आहे आकार DG9. त्याचप्रकारे एक अनिल थत्ते म्हणून आहेत, गगनभेदी चॅनल आहे त्यांचा. यांनी पूर्वी सदावर्तेंच्या विरोधामध्ये बरेचसे व्हिडिओ बनवले होते, पण शेवटी त्यांनासुद्धा कळून चुकले की डॉक्टर गुणरत्न सदावर्ते हे कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करतायत. सदावर्ते परिवार हा कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करतोय, सत्यासाठी काम करतोय, न्यायासाठी काम करतोय. आणि म्हणून गगनभेदी चॅनलने सुद्धा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंचे गोडवे गाणारा व्हिडिओ प्रकाशित केला. प्रभाकर सूर्यवंशीच्या चॅनलनी सुद्धा सदावर्ते कुटुंबावरती, सदावर्ते कुटुंबाच्या संबंधात अतिशय सत्य परिस्थिती सांगणारा व खरोखर सदावर्ते कुटुंब हे कष्टकऱ्यांच्या हिताच्या बाजूनं कसं काय काम करतं हे सांगणारा व्हिडिओ प्रकाशित केला. म्हणजे त्यांचं मतपरिवर्तन झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही अगदी बुडाशी जाऊन विचार करायला पाहिजे की खरोखर आपल्या हिताचं काम कोण करतोय आणि त्याच्या पाठीशी आपल्या सर्व कष्टकऱ्यांनी उभं राहायला पाहिजे. हा कष्टकरी जनसंघ एसटी कष्टकऱ्यांच्या रक्तातून, आत्महत्यातून तयार झालेला कष्टकरी जनसंघ आहे आणि हा जनसंघ शेवटपर्यंत तुम्ही टिकवला पाहिजे असं मी तुम्हा सर्वांना आग्रहाचं निवेदन करतो. तर मित्रांनो, लक्षात घ्या, आजच्या आपल्या व्हिडिओच्या टायटलप्रमाणे जे काही मी या ठिकाणी बोललो ते खरोखर त्या बाजूनं उपयुक्त आहे किंवा नाही याचा सारासार विचार तुम्ही करायचा. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन लिहायचं की तुम्ही जे काही आज बोललात ते पूर्ण खोटं बोललात, अजिबात सत्य नाही आहे, त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही आहे, तुम्ही काहीतरी बडबड केली. तुम्हाला जे पटतं ते त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुम्हाला जे पटतं ते लिहा. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या टायटलप्रमाणे आज जे काही सत्य परिस्थिती आहे ती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला पटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कष्टकऱ्यांपर्यंत मित्रांनो शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या स्वरूपात पुन्हा भेटूया नवीन टायटलसह, नवीन मुद्द्यासह आणि अतिशय मजेदार अशा विषयांसह. यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती आपण डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंवरती चित्रित केलेली 3 गीतं प्रकाशित केलेली आहेत, तीसुद्धा तुम्ही पाहिली आहेत. खरोखर मनाला भेदणारी अशी ती गीते आहेत. ते व्हिडिओसुद्धा आपण बघावेत. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच. वंदेमातरम मित्रांनो, तुम्ही मला आत्तापर्यंत ऐकून घेतलात, आतापर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. वंदेमातरम. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा.